सुटली वाजली, जोडी सुटली. पहिली जोडी सरंद गावात आलेली जोडी, संगमेश्वर तालुक्यातली जोडी आहे. सुंदर वेग लागलाय. अमोल गुरु मुरबाडवाला जोडी पळवतोय. एवढे एवढे जोरात, वाढव वाढव वाढव. अरे वा, जबरदस्त, अतिशय सुंदर. जोरदार टाळ्या होत्या एका पहिल्या जोडीसाठी. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सुजित वेल्ले जबरदस्त वेगात जोडी पळते बघा. शंभू आणि बच्चाचा साथ पळतोय. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, जबरदस्त पिकअप लागलाय. अतिशय सुंदर असा शंभू आणि बच्चा. वा.
जोडी पडले. लहानसा वासरू बघा कसा पळतोय ते. तो बघा, अरे, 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 अरे. नांगरी पडला, बैल सुद्धा पडलेले आहेत, पण त्यांनी काय अजून कासरा सोडलेला दिसत नाहीये. नांगराने अजून कासरा सोडलेला नाही मला वाटतं, तरी तो पळतोय. आणि ही बाकी कोकणाला कशी पळतात ती.
ज्या पट्ट्यानं गेल्या वर्षी 215 गुलाल घेतले होते असा नामांकित ड्रायव्हर आहे. गेल्या वर्षातला 2 नंबरचा ड्रायव्हर आहे. सुंदर अशी जोडी पळते. डावा. अरा. बैल जागेवर फिरला, रिव्हर्स गिअर अडकला, जोडी बाद. नाही, प्रताप, हा प्रताप क्रिकेट चांगला खेळतो, पण आज चिखलाच्या मैदानावर काय प्रताप दाखवतोय बघूया. चल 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 चल. वासरू जबरदस्त असला बघा, तावाचा वासरू आहे. हे बाहेरच्या लागली, बाहेरच्या लागली. वाढव वाढव वाढव. बाहेरनं बाहेरनं जातोय, वेळ वाढणार आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर. वेळ सांगा. रोहिकरांचा साज पळायला आलाय, सुट्टीला आलाय बाबल्या. सैराट फेम परश्या येतो. चल वाढव. जाऊ द्वारा, जाऊ दे द्वारा. बऱ्याच दिवसानं परश्या धावतोय. पुढे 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 पुढे. हा गेला डायरेक्ट गुन्हे खात्यावर रामपूर बोलतोवाडी. अजूनही 15-33 वाला पहिला आहे, बोरगाववाला शंभू बच्चा.
ए धोपट त्याला रेल्वेला तोल द्यायला सांगू.
17, 18, 19, 20 जोड्या पुढे घ्या. सुट्टी वाजली, जोडी सुटली. वाढव वाढव पाखराला वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. सुंदर अशी जोडी पळते, पाखरा आणि राजा. बराच वेळ गेला परताना, वर बैल बाहेर गेला. एवढे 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 एवढे. बाहेर न बाहेर न येतो, त्यामुळे टायमिंग वाढणार. खिडकीकरांचा साज आला. रॅलिंग समोर.
हा मस्त आला.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे जोडी.
अरे जबरदस्त. फिरव फिरव. असा पाहिजे घासून.
हा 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 हा, काय जोडी गेले बघा. रॅलिंगला घासून गेला आणि घासून आला. जबरदस्त वेग गेला.
मस्त.
गेला गेला.
नाही हा.
नाही नाही, आला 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 आला. चला, पलाव पलाव.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
हा.
अबो जाकी पडला, सोडू नको, सोडू नको.
तरी सुद्धा बैल बघा त्याला ओढीत आणतायत.
तू जा.
जबरदस्त वेगाची जोडी आहे, संगमेश्वर तालुक्यात आलेली जोडी आहे. चला, वेळ काढू नका, जोडी सोडा. स्वामी समर्थ दीपक माळी यांचा रायफल आणि गुरु पळतो. जबरदस्त जोडी पळते.
ए, चल. ए, चल, चल.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे वा, मला वाटतं पिंट्याने जोर आहे. पिंट्या पळतोय ना. 15:33 ला पहिला, 16:38 ला शेवट. 2 सेकंदावर मैदान चालू आहे, 15 आणि 16. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
हा पांढरा हा कमी पडला, हा कमी पडला.
काय झालं? 16 सेकंदावर मैदान आहे. असा वाकडा वाकडा जाऊन टायमिंग कव्हर होणार नाही. हे बाबा हे हा, जाऊ दे जोरात. काय झालं? बाय बाय बाय, वासरू वाढून लागला. वासरान मोठ्या वादळाला चेपला. जोडी बाय. आधी बैलावर गुलाल बिलाल टाकून आले. काहीतरी विचार वेगळा दिसतोय. बहुतेक ठरवूनच आले, आज मिरवण्यातला गुलाल घेऊनच जायचा. पावसान पण बरा केला नाही. गेल्या वर्षी कमरेच्या वर पाणी होता, जवळजवळ बैल बुडत होतो. वाकडा तिकडा वाकडा तिकडा नाही चालणार. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे सौरभ. अरे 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 अरे, हो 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 हो, थांबव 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 थांबव. गेला पहिलीकडे. अरे बाबा थांब, अरे थांब, हे सोन्या हे. ओ बाल्या! हा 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 हा, जबरदस्त. हो हो, अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात. वा वा वा, काय वासरं पळतायत बघा. पाथर्डीकरांचा साज आहे. फिरायला वेळ गेला, फिरायला वेळ गेला. वाढव वाढव वाढव. काय रे करतोय हा? जाताना कसा गेला, येताना का मुराटतोय? गती वाढव, गती वाढव. येऊ दे जोरात, सुंदर.